नमस्कार मंडळी, तर मी कोकणी मुलगी pramu rane या यूट्यूब चॅनलमध्ये मंडळी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे आणि सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आजचा हा स्पेशल ब्लॉग तुम्हाला कळलंच असेल ह्या पसाऱ्यावरून कसला असणार आहे हा ब्लॉग, कारण मी ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे, कारण मी दर टायमाला गावाला जाते तर मला ब्लॉग शूट करायला व्यवस्थित भेटत नाही. आणि हे बघा, हे इकडे सगळं आता पॅकिंग आहे करायचं. मी चालले आहे उद्या गावाला, तुम्ही पण नक्की या आणि त्याचा पूर्ण ब्लॉग मी शूट करणार आहे. आणि आता ही सगळी पसरा पसरी आवर करायचंय मला, कारण बॅग वगैरे भरायचंय, कामावरून आलेली आहे, खूप डोकं पण दुखायला लागले. आता सगळी तयारी करणार फटाफट फटाफट, कारण उद्या दुपारी मला गणराज ट्रॅव्हल्सने जायचं आहे, दोन अडीच वाजता ट्रॅव्हल्स आहे. तर पुढपर्यंत तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग, तुम्हाला नक्की बघायला भेटेल खूप साऱ्या गमती जमती. मंडळी, अशा प्रकारे बघा मस्त की बॅग वगैरे पॅक करून झालेले आहेत, दोन बॅगा भरलेल्या आहेत. बघू आता अजून उद्यापर्यंत अजून एखाद दुसरी होईल. तर आता वाजले पण लेट झालेला आहे, आता मी झोपणार आणि आता उद्या सकाळी लवकर उठून पटापट आवरून निघायचं आहे. सो गडबड आहे, तर बघू आता पुढे काय काय होतंय ते तुम्ही पण नक्की बघा. तर मी फायनली निघालेली आहे आणि हे बघा आमच्या बाजूला इथे गणपती बसणार आहे विरारलाच, तर त्याचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि आता नुकताच पाऊस येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे आता लेट पण झाले. मला जस्ट कॉल आलेला की करून लवकर निघ, गाडी लवकर सोडणार आहे. तर दोनच बॅग आहेत, जास्त काय नाही घेतलेलं मी. सो इथे बघा दोन बॅगा आहेत, एक पिशवी आहे, त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल वगैरे आहे. तर मंडळी व्हिडिओ पुढपर्यंत कंटिन्यू करत राहा, मी तुम्हाला दाखवणार आहे किती ट्रॅफिक असणार आहे, रस्त्यांची काय दशा झालेली असेल. तर बघू आता पुढे काय काय होतंय गावाला जाईपर्यंत. तर फायनली गाडी भेटलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. थोड्याच वेळात आता गाडी सुटेल. आणि खरंच जीवदानी ट्रॅव्हल्सने नक्की एक दिवस प्रवास करून बघा तुम्ही, कारण खूप छान ड्रायव्हर आहेत, एकदम सेफली घरी जायला होतं. हो युट्यूबला टाकते.
बा- बाबोदर घे, बाबोदर घे.
तर मंडळी हाय करा काका, हाय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बोला.
हाय हाय हाय. चॅनलला सबस्क्राईब करा, जीवदानी प्रवास करा.
<laughs> हा, आणि जीवदानी ट्रॅव्हल्सने नक्की प्रवास करा.
आणि असा एक करा. हे जीवदानी ट्रॅव्हल्सचे ड्रायव्हर आहेत,
हा बघा, आणि हे जीवदानी ट्रॅव्हल्सचे ड्रायव्हर आहेत.
एक नंबर ड्रायव्हर.
हा खरंच खूप मस्त ड्रायव्हिंग आहे आणि मी कायम जीवदानी ट्रॅव्हल्सनेच जाते. गर्दी बघा कोकणात जाण्यासाठी काय माणसं आहेत, गर्दी आहे मस्त. अजून गाडी भरायची आहे फुल. हा तू काय गावी चालला?
आणि तुम्ही दोघं? तर अशा प्रकारे आमचा आता विरारवरून दौरा चाललेला आहे.
एसी तिकीट सीट बसली ना गाडी.
बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा पॅसेंजर. आणि हे बघा, आता हे रात्रीसाठी नवीन ड्रायव्हर आलेले आहेत. काका, तुमचं नाव काय?
मयेकर.
हा, मयेकर. कारण जीवदानी ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स वरती सगळे भारी ड्रायव्हर असतात आणि एकदम सेफली घरी जायला होतं, विश्वास आहे तेवढा आमचा, आणि म्हणूनच आम्ही जीवदानी ट्रॅव्हल्सनी प्रवास करतो.
थांब बघू गाडी.
सांगा, आमच्या ताईच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा असं बोला.
बरं काय बोल.
<laughs> हा, चॅनलला सपोर्ट करा असं बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आता कसं बोलला? तर आता आम्ही पोहोचलोय विरार मधून, अजून आम्ही आता वसईला आलेलो आहोत.
मला आधी काय कळलं नाही काय नाही. चल.
हॅलो.
आणि आता आम्ही ते ट्रॅफिक मध्ये आहोत, खूप ट्रॅफिक आहे.
हा आण काय, आण आण काहीतरी आण. चटणी बिटणी पण चालेल.
ते बाप्पा चाललेला आहे,
आता चटणी मीठ एकत्र करून घेऊन ये बस, तरी पण चालेल. बाप्पा चालले आपल्या. आधी नको बाबा, आपले का अरे आपण खाली
बाप्पा चालले आपल्या कोकणामध्ये. मी आता पोहोचलेलो आहोत भांडुपला आणि भांडुपला आम्हाला मस्तपैकी रुशानने ना नाश्ता दिलेला.
सोनापूर, सोनापूर.
कोणाचा वडापाव? भाईचा वडापाव काहीतरी होतं ना फेमस.
भाऊचा, भाऊचा.
हा, भाऊचा वडापाव फेमस वडापाव आहे भांडुपचा, तर तो आम्ही खाल्लेला आहे. मस्त टेस्टी पण लागला. आणि हा बघा कुठे पोहोचलोय रे आपण, जरा सांग.
ऐंशी गोवा.
हा बघा घालवला आयशीच्या गोवाकडे.
तर केबल जाईल त्याच्यात ना. फक्त काय माहिती आहे, आशिषला फोन करून सांगायचं आज काय येण्याला तयार आहे.
आणि खूप सारं ट्रॅफिक आहे,
हो, हा काय हा काय सांगायचं सांगितलं
खूप म्हणजे खूपच ट्रॅफिक आहे. आणि हे बघा इकडे मस्त थंडा पितात सगळेजण.
बंटी माझा तयार होता.
किती तयार होता यायला. आमच्या बोलायचं नको, ये आणि नको.
दोघांमध्ये एक गाडी बंटीला एक आणि आखाडीला एक.
बाबू माहीत होता.
बारा कसा काय? बारा.
कसा काय?
ओढीन तुझ्या
बाळाला पडायचंय,
हा.
वेदना.
बाळाला पडायचंय.
बाई, रस्त्यांची काय दशा झालेली आहे बघा. इथे बघा खड्डे केवढे केवढे मोठे मोठे खड्डे आहेत.
काय ब्लॉग बनव, मुंबई गोवा हायवे वरती रस्त्यांची दुर्दशा.
ही बघा.
याच्यातून जाणारा कोकणी
आणि ह्यांना मत द्या. <laughs>
कोकणी चाकरमनी पोहत पोहत
कोकणी चाकर म्हणे. आणि आमचा बारक्या सांगतोय सगळी माहिती, किती खड्डे पडलेले आहेत बघा.
पोहत पोहत जातो.
आणि पैसे घ्या.
आणि नुसते पुढारी येतात, पैसे वाटतात, त्याच्यानंतर काय स्त्रिया महिलांना काय देतात तीन हजार.
पैसे घेतात आणि अकाउंटला पैसे
<laughs>
आणि दीड हजार द्या.
हे यांची जळते इकडे बघा, या लोकांची जळते, कारण सगळ्या महिलांना पैसे भेटलेत ना.
यांना
एक जळून जळून झोपलाय आणि हे लोक आता जळतायत.
आम्ही खड्ड्यात मारला आणि यांना तीन तीन हजार द्या.
तीन तीन हजार रुपये भेटतायत म्हणून सगळेजण आता जळतायत. फक्त हे काका व्यवस्थित काम करतायत बघा, शांतपणे गाडी चालवतायत.
काका बोला हो तुम्ही काय.
काकांच्या तोंडात विमल आहे, त्यामुळे काही बोलू शकत नाही ते.
हा.
वर भावा.
हे तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही. संपलेला आहे आता. हा जरा श्वास घ्यायला भेटला रे बाबा.
तर आता
काय
राईटला राईट वरून काढतो.
वाव, आईला कसलं भारी आहे बघ. वाव, खरंच असं वाटतंय समुद्र
हिला उतर येते, हिला इथं उतर.
अगं बाई, अगं
समुद्राचं पाणी आहे. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत फायनली चिपळूणला.
लांजा आपण
लांजाला नाही, चिपळूणला पोचलोय.
लांजा दीडशे.
आणि हा बघा चिपळूणचा धबधबा, धबधबा बघा कसं पाणी पडतंय. हे बघा मस्त भारी की नाही फुल.
हो
घेण्या मग
बघा
हा.
पोचलेलो आहोत सावर्ड्याच्या पुढे. आणि हे बघा ट्रॅफिक बघा काय ट्रॅफिक फुल
बाबा, काय आला?
हनुमान हा.
जाम. संगमेश्वरला
काय
तर बाबा,
आम्ही पोचलो संगमेश्वरला आणि ट्रॅफिक बघा.
गाडी चालवतो.
आणि हे बघा इकडे सगळे कसे झोपा काढतायत.
लाईन डेपो पासली बघ, डेपो लाईन आहे. हॅलो,
हे मालवणची मंडळी आहे ही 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 हे लोक हे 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 मालवण आहे.
कोण आहे वेदू? म्हणजे आवाज
आणि ह्यो आमचाच आहे पाहुणा. आणि हा इकडे बारक्या सारखा चोवीस तास फोनवर.
काय वाटतं?
गेलं तरी मला काय घेऊन
पिल्लू बरोबर बोलतो ते बघ.
आबा बारक्या
हा,
बारक्या गुड मॉर्निंग बोल, सकाळ झाली.
रात्री. हा,
मॉर्निंग गुड.
हा आणि इकडे बघा ट्रॅफिक लागलंय,
गावरान हा.
हा
कसलं जाम झालाय.
हा, इथे.
तर मंडळी अशा प्रकारे आता मी इथेच हातकंब्यामध्येच उतरली, कारण आता रिक्षानेच जायचं होतं. तर दोनशे रुपये टाकून जाण्यापेक्षा आमच्याच गाडीने, कारण आता आम्ही गणपती बाप्पा पण घरी घेऊन जाणार आहोत जाताना सोबत. सो आता इकडे बघा भाव आहे आणि आमची गाडी आहे कॉलेज. हा बघा, आता मी आलेली इथे काकीच्या इथे घरी. आता आम्ही इथून जाणार आहोत. हातकंब्यामध्ये आमचा गणपती बाप्पा आहे, तर आम्ही आता जाताना गणपती बाप्पाला घेऊनच जाणार आहोत. आणि आता काकी वगैरे आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या गाडीने आता जाणार. तर आम्ही आता इथे हातकंब्यामध्ये थांबलेलो आहोत आमची गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन जाण्यासाठी. तर आता काका आणि भाऊ आलाय इथे आणि म्हटलं जाता जाता बाप्पाला घेऊन जायचे. सो किती आनंदात आहे मी पण. आता बघू
झाला लंगडा. काय केलं? तिचा पण मला पण आवाज पण
किती सुंदर सुंदर मूर्त्या.
काय कळत नाही. हा, एक चालेल ना, माझ्या एक टाकू नको खाली काय. पाठी आहे जागा पण ते
पाठीनं ते ह्याच्यावर आपडलं, असं स्पीडवर आपडलं, ते दणकते गाडी. जमल.
हा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आम्ही आता गणपती बाप्पांना घेऊन चाललेलो आहोत आमच्या घरी. हे बघा पप्पांकडे गणपती बाप्पा आहे आणि इकडे आमची फॅमिली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय. आमची पवारवाडी आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर बोरथडे गावामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना बोरथडे गावातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे आमच्या पुण्या काका.
प्रकारे हम लोग आए है. आणि इकडे आई बघा आमची आली आहे, बॅगा न्यायला आली आहे. तुम्हाला दाखवते.
महाराजामध्ये हात मारायला हे घ्यायला अशोक.
आणि आमचे गणपती बाप्पा आता आलेले आहेत घरी. आणि इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे. पप्पा आणि भाऊ डेकोरेशन करत आहेत.
हे हे नाही हे बघ.
हे बघा. आणि ही इकडे बसलेली आहे बघा कशी. <laughs>
कोण बोला ह्याच्या ह्याच्या ह्याच्या.
डेकोरेशन वगैरे बाहेर झालेलं आहे आणि आज आमच्याकडे हरताळकेचा उपवास होता, तर मी काय पकडलेला नव्हता कारण गाडी लेट होती, खूप सारं ट्रॅफिक होतं. तर हे बघा आज संध्याकाळसाठी ह्या दोघींचा पण उपवास आहे, काकीचा पण आहे आणि आईचा पण आहे. त्याच्यासाठी शाबू तांदूळचे वडे बनवतात आणि ही आमच्या काकीची एकदम फेमस डिश आहे, ती मस्त बनवते शाबू तांदळाचे वडे. हे बघा, आणि इकडं आई तळते बघा कशी कढईमध्ये शाबू तांदळाचे वडे. तर मंडळी या तुम्ही पण खायला शाबू तांदळाचे वडे. आणि इकडे मस्तपैकी गरमागरम भाकरी केलेली आहे, कारण मी आज एवढी दमून आली. मस्त चण्याची भाजी होती, चुलीवरच्या जेवणाला आपल्या टेस्टच वेगळी असते. चांगलं रेटवलेलं आहे भात भाजी वगैरे. आणि ओरडत होती ही कारण उपवास नाही पकडला, पण जास्तच ट्रॅफिक होतं, गाडीमधून खूप दमायला झालं, त्याच्यामुळे उपवास नाही पकडला होता. देवबाप्पा मला समजून घेईल की नाही आई, घेईल ना का समजावून? आणि हे बघा इकडे पप्पा, ते आपल्याला फुल सपोर्ट करतात. हे बघा, हा ही नाही करत, हा ही नुसती सारखी आपली ओरडत असते, उपवास पकड, हे कर ते कर. हा ती बघा ती आता कढईमधलं हे दाखवते. तर मंडळी उद्या आपल्या गणपती बाप्पाची पूजा आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. हे सगळ्यांनी आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे, किती छान असं अंगण सजवलेलं आहे बघा. आणि अजून डेकोरेशन पण बाकी आहे, काय कामाची नाही ही पोरं.
आम्ही डेकोरेशन चालू आहे आणि हे सर्व लावतोय.
हाय पंतू, हा बघा,
नमस्कार.
पी एस I
आणि हा आमचा भाऊ, ह्याला तुम्ही आधीच्या एक दोन ब्लॉग मध्ये बघितलं असेल.
चांगलं याची इंटरव्ह्यू दे. अरे याची इंटरव्ह्यू देऊ. छत्तीसावा नंबर आलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीसावा नंबर काढणारा आमचा भाऊ प्रतीक राजेंद्र राणे.
राजेंद्र राणे, पी एस I पदी.
तर खरंच तुला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि प्रत्येक घरामध्ये डेकोरेशन चालू आहे. ही इकडे मुंबईची मंडळी आलेली आहेत बघा, इकडे कशी बसलेली आहेत. हे आमचा अक्काबाई आहे आणि हा वैभ्या आहे. एवढूसा होता त्यावेळेला कसा माझ्या कमरेवर घेऊन मी त्याला अख्ख्या वाडीवर फिरवायची, आणि आता बघा लाजतो बघा कसा. तर मंडळी आता हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आणि मी कोकणी मुलगी प्रमू राणे या चॅनलला कोणी अजून सपोर्ट केलं नसेल तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, आणि चॅनलला अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की या उद्या आमच्याकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
महादेव.